नमस्कार, स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवारीच्या कटिंगचे आणि शिलाईचे व्हिडिओसाठी खूप कमेंट येत आहेत. तर जे धनश्रीची शाही मस्तानी नऊवारी आहे ल रेड कलरची, त्याचा कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे. कारण नवीन सबस्क्रायबर रोजचे आपल्या परिवारात येतात, त्यांना ते माहिती नाही आहे, जुने व्हिडिओ पाहिलेले नाही आहे. त्यामुळं तुम्ही आत्ता मी कुठली नऊवारी टाकली की त्याच्याखाली एक कमेंट असते की मॅडम नऊवारीच्या कटिंगची शिलाईची व्हिडिओ टाका, ताई ते व्हिडिओ टाका. ऑलरेडी टाकलेत, ब्राह्मणी साडीचं पण टाकलेले, शाही मस्तानी साडीचं पण टाकलेले. प्लीज चेक करा, तुम्हाला तो व्हिडिओ भेटेल. आणि सुरुवातीला सहा महिन्याचे व्हिडिओ किंवा वर्षभराचे तुम्ही सुरुवातीचे व्हिडिओ पाहतील तर एक बेसिक तुमचा कोर्स होईल, इतकं मी सविस्तर त्याच्यात शिकवलेलं आहे. ते प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. बरेच ब्लाऊजचे डिझाईन आहेत त्याच्यात, छोटे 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 फ्रॉक, लंगोट किंवा परकर पोलके, वन पीस सगळ्याचे कटिंगचे व्हिडिओ आहेत. आत्ता थो मला वाटतं एक थोड्या दिवस झाला ऑर्डर जास्त आहे आणि थोडंसं दुसरं माझं काम चालू आहे, त्यामुळे मी ते व्हिडिओ टाकत नाही आहेत कटिंगचे आणि शिलाईचे. तेही व्हिडिओ लवकरच येतील. पण खूप जणांचे नऊवारीसाठी इतके कमेंट येत होते, त्यामुळे मी हे तुम्हाला अपडेट देत आहे. ऑलरेडी व्हिडिओ ट बन टाकलेले आहेत, म्हणजे शिलाई कटिंग आणि सविस्तर आहेत, तर ते नक्की चेक करा. तर तुम्हाला खूप इझी पद्धतीने मी शिकवलेलं आहे. एकदा पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात नाही आलं तर परत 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 व्हिडिओ पहा, थोडंसं वेळ द्या आणि नॉर्मल साध्या कपड्यावरती जास्त खर्च न करता सिंपल साडीवरती तुम्ही प्रॅक्टिस करा, तर तुम्हाला इझिली जमेल. आणि नऊवारीच्या कोर्सेसबद्दल विचारताय तर नऊवारीचे कोर्सेस चालू आहेत. तुम्हाला त्याचा कोर्स करायचा असेल तर माझा जो नंबर आहे जो इथं दिलेला आहे nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही मला कॉल करायचा आहे आणि मी तुम्हाला सांगेन की सविस्तर कशा पद्धतीचे क्लासेस आहेत. तर नक्की व्हिडिओ चेक करा आणि प्रयत्न करा पूर्ण पाहून शिवण्याचा, तर नक्की तुम्हाला नऊवारी शिवायला जमेल. आत्ता व्हिडिओ टाकलेला नाही आहे असं म्हणून आधीचे तुम्ही व्हिडिओ पाहतच नाही, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. मी म्हणले चालेल चला आपण व्हिडिओ थ्रू सांगूया यांना, तर लक्षात येईल. कारण मी कमेंटच्या खाली सांगितलं तर एक दोघी पाहतात, कोणी पाहत नाहीत, त्यामुळे तर व्हिडिओ चेक करा आणि मस्त वेगळे तुम्ही नऊवारी शिवा आणि मला जो नंबर दिला ना त्याच्यावरती तुम्ही मला तुमचे फोटो पाठवा, मलाही बरं वाटेल की तुम्ही कशा पद्धतीने शिवले. तर चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी असंच तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचं उत्तर देण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.